जिल्ह्यात महायुतीला मिळणार तीन जागा. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यात एकूण सहा मतदारसंघ आहेत. ह्या सहा मतदारसंघापैकी महायुतीला तीन जागा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. ह्यातील सर्वात प्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी ह्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असलेले धनंजय मुंडे हे ह्या परळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे परळी विधानसभामध्ये महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे हेच विजय होणार असल्याचे आता काल झालेल्या एकंदरीत मतदारावरून स्पष्ट चित्र झालेले आहे. तर त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत जरी झाली असली तरी ह्या लढतीमध्ये महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके हेच ह्या माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये मजल मारणार असल्याचे बोलले जात असून ते देखील आघाडीवर असल्यामुळेच महायुतीचे प्रकाश सोळंके हे देखील माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून विजय होणार असल्याचे चित्र आता हळूहळू स्पष्ट झालेले आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले तसेच अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत असलेले विजयसिंह पंडित हे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल झालेल्या एकंदरीत मतदारावरून त्याचबरोबर मा गेवराई मतदारसंघामध्ये अनेक जाती धर्माचे उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्यामुळे तसंच प्रत्येक जाती धर्माचे मताचे विभाजन झाले असल्याने ह्याचा सर्वाधिक फायदा हा विजयसिंह पंडित यांना झाला असल्यामुळेच विजयसिंह पंडित हे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आघाडीवर असल्यामुळेच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित हेच विजय होणार असल्याचे देखील बोललं जात आहे. अशा प्रकारच्या ह्या तीन जागा आहेत. बीड जिल्ह्यातील ह्या तीन जागा महायुतीच्या पारड्यामध्ये पडणार असल्याचा एकंदरीत अंदाज जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात येत आहे. खरंच बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी बीड, माजलगाव व गेवराई ह्या तीन मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजय होणार का, याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.